हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं जान्हवी मेकओव्हर पण आहे आणि विथ पहा मी ब्लाऊज शिवत आहे आणि मकर संक्रांत पण होऊन गेले तरी राणीताई ब्लाऊज शिवत आहेत. राहिलेले पेंडिंग कामं असतात ते करायचे असतात. तर पहा ब्लाऊज पीस कटिंग करून ठेवलेले आहेत आपण आणि शिवायला आले पण भरपूर आहेत. आणि आमचे हे आवरत आहेत जरा पसारा, हो की नाही हो? आज क्लायंट आलतं, असं काही नसतं सणासुदीला जास्त क्लायंट असतं. तर साड्या सेल पण झाल्या, आपल्या पार्लरचं पण काम होतं ते पण झालं. तर पहा मी शिवत आहे ब्लाऊज. आणि कोणकोणत्या गृहिणी व्हिडिओ जे पाहत आहेत आणि गृहिणी व्हिडिओ पाहतात, ज्या गृहिणी माझ्यासारखं असं काम करतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि न्यू स्टॉक तर नेहमीच चालू असतं आणि रोज रोज मी तीच बडबड करते की न्यू स्टॉक आला, हे आले, ते आले. पण बऱ्याचशा माझ्या इंस्टा मैत्रिणी पण आहेत ज्या माझ्या व्हिडिओ बघून अगदी हे होतात की कसं काय राणीताई एवढं सगळं मॅनेज करतात, एवढे कामं पाहतात. तर कामं मी पाहतच असते आणि माझ्याकडून आयडिया पण घेतात, कॉल करीतात, अगदी भरभरून गप्पा मारतात. तर thank you. यूट्यूबला पण पाहून बऱ्याचशा मैत्रिणी माझ्या कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. आणि संक्रांतीपर्यंत भरपूर असा लोड होता आपल्याकडे, म्हणजे कामाचा भरपूर लोड होता. आणि संक्रांत झाल्यानंतर, मकर संक्रांत झाल्यानंतर आता मी कुठंतरी एक स्थिर झाले म्हणावं लागेल. आणि आपलं डेलीचं कस्टमर तर चालू आहे. आणि कोणत्या मैत्रिणीला तुम्हाला म्हणजे कोणीही असो की तुम्हाला बिझनेसमध्ये कसं करायचा बिझनेस वगैरे असे प्रॉब्लेम असतील तर नक्की तुमच्या राणीताईला कॉल करू शकता. आणि एक सक्सेस बिझनेस वुमन झाल्यासारखं मला आता कुठंतरी वाटतंय, कारण एवढं सगळं मिळवायला भरपूर दिवस आपल्याला घालवावे लागतात. तेव्हा इतकं म्हणजे मला असं वाटतं क्लायंट इतकं येणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण व्हरायटी कोणकोणत्या ठेवतो याच्यावर सुद्धा अवलंबून असतात. आणि माझ्याकडे साड्यांमध्ये भरपूर व्हरायटी पण आहेत. काठपदर आता अगदी मी बिझनेस स्टार्टअप केला तेव्हा मला वाटतंय नाही म्हणजे मी 30,000चा अगदी माल भरला होता. आणि ऐकून तुम्हाला सगळ्यांना एक विनोदच वाटेल की राणीताई काही पण सांगतायत की काय. खरंच जेव्हा मी आता मी अगोदर मी घरात होते तेव्हा मी शिलाई कामच करायचे, शिलाई काम करत होते. आणि त्याच्यानंतर कुठंतरी मनाला वाटलं की आता मी एक कुठंतरी स्थिर म्हणजे घरात मला कस्टमर, मी असं मनाला मी माझ्या स्वतःला समजायचे की अरे मी कुठंतरी माझं नाव नाही आहे असं वाटायचं. तर मी घरात भरपूर ब्लाऊज शिवायचे, पण असं कधी कधी मनाला वाटायचं अरे काहीतरी मला क्लायंट कमी आहे बाबा, ठीक आहे. त्याच्यानंतर मी ब्युटी पार्लरचा पण क्लास केला, त्याच्यानंतर हे छोटंसं शॉप उभं केलं. त्याच्यानंतर हळूहळू करता करता आता राणीताईचा बिझनेस मोठा होत चालला आहे आणि भरपूर क्लायंटच्या ओळखी पण होत गेल्यात. तर तुम्ही माझ्याकडून काहीतरी शिकण्यासारखं पण आहे आणि कोणाला काही अडचण येत असतील बिझनेसमध्ये तर नक्की कॉल करा. राणीताई तुमच्या बरे गप्पा मारून किंवा तुमच्या बरं व्यवस्थित चर्चा करून थोडंसं सोल्युशन निघू शकतं. आणि जे क्लायंट माझ्याकडे नवीन येतच ते तर बोलतच असतं, राणीताई तुमचा स्वभाव खरं खूप छान आहे. तर ते ऐकूनसुद्धा मनाला एक कुठंतरी आनंद मिळतो. आणि सगळ्या व्ह्युअर्सचे thank you. तुम्ही सगळे व्हिडिओ माझे एकदम मन लावून पाहतात आणि तेच कुठंतरी मी जिंकल्यासारखं आहे. तुमच्या सगळ्यांचं मन खरंच जिंकल्यासारखं वाटतं. हेच मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ राणीताईकडून समजा. आणि तुम्ही कमेंट करून जर मला सांगितलं तर मी पण तुमचं तिळगुळ घेतल्यासारखंच होईल.